Rohit पवारांसंदर्भातली महत्त्वाची अपडेट समोर येते. रोहित पवारांवर अटकेची कारवाई होऊ शकते अशी चिंता शरद पवारांनी व्यक्त केली आहे. तर भाजपकडून ईडीचा गैरवापर होत असल्याचा दावा सुद्धा शरद पवारांनी केलाय. त्यासोबतच 2019 ते 2024 पर्यंत ईडीनं केलेल्या कारवाईचा आकडा वाचून दाखवत भारतीय जनता पक्षावर त्यांनी टीका केली आहे. भाजप ईडीचा विरोधी पक्ष संपवण्यासाठी वापर करत आहे असाही आरोप शरद पवार यांनी केला.
रोहित पवारांनी काल पत्रकार परिषद घेतली, ते म्हणले की ईडीची कारवाई जी आहे ती सुरू आहे आणि पुढील 5 ते 6 महिन्यात त्यांना जेलमध्ये टाकण्याची शक्यता त्यांनी वर्तवली.
काय आता अनिल देशमुखांचं उदाहरण पाहिजे, संजय राऊतांचं उदाहरण पाहिजे, त्यावर काही भरोसा नाही. आणि विशेषतः Rohit Pawar यांना आत्ता जे काही 2-3 दिवसात बोलवलं गेलं आणि जे काही एकंदर चाललेलं दिसतंय, त्यांच्या संस्थेची जप्ती करणं आणि कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करणं हे दिसतंय.